आई वडील माझे थोर, काय सांगू त्यांचे उपकार. आई वडील माझे थोर, काय सांगू त्यांचे उपकार. जीवनाच्या वाटेवरती किती असतो त्यांचा आधार. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाकार, जीवनाकार.
जिंदगी की असली उड़ान अभी बाकी है, जिंदगी की असली उड़ान अभी बाकी है, जिंदगी का असली इम्तिहान अभी बाकी है. अभी तो नापी है मुट्ठी भर ज़मीन, अभी तो नापी है मुट्ठी भर ज़मीन, अभी तो पूरा आसमान बाकी है. साडीसाठी एक सुंदर कविता आहे जी तुम्हाला नक्कीच समजेल आणि त्यातून तुम्हाला
सिंपल का बिल्कुल सिंपल लुक नहीं है आज.
हाय, हॅलो, नमस्ते. मी कल्याणी, तुमचं नवीन व्लॉगमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आहे आमच्या तालवृंद अकॅडमीचा, डान्स अकॅडमीचा ॲन्युअल डे आणि त्यासाठी मी रेडी झाली आहे. आणि पहिलं माझं अँकरिंग आहे, त्याच्यानंतर माझे डान्स आहेत. किती डान्स आहेत ते नंतर सांगते. आणि ह्याच्यानंतर आम्ही रेडी होतानाचा एक क्लिप पण टाकते की आम्ही कसे रेडी झालो आहोत. अभी ऐसे चेहरे पता नहीं कैसे होने वाले हैं. ये हमारी मिथिला टीचर, ये हमारी आज की मेकअप आर्टिस्ट, ही आहे अ, तेजस्विनी, जी आमचं मेकअप करणार आहे. आणि हे आहे हाँ, बिफोर अँड आफ्टर.
Before and after.
इसका बिफोर नहीं आएगा, खाली आफ्टर ही आ रहा है.
Yes, हमारा आएगा बिफोर आफ्टर.
हाँ, हमारा बिफोर आफ्टर आएगा. ठीक आहे. आली गावाला गेलेलीस ना?
तुमच्यासाठी.
इमर्जन्सी.
तुमने बुलाया और हम डोळे सोडल्यावर हे स्ट्रेट दिसेल का? असं नको आहेत मला.
कसं लुक हवाय शेवटी मग?
शेवटला असं सोडलं तर स्ट्रेट असू दे. माईक.
ना अभी बाल के टाइम तू ज्यादा बात मत कर.
हा माईक आहे काय पण नको मला.
माईक कले धर ना पुढं लय ग- मस्त.
तर हा आहे मिथिलाचा फायनल लुक. फॅशन शो आहे म्हणून मस्त दिसतेस.
धीमाल. हो, पुढे ना जा.
ड्रेस तसं तर अजून छान वाटलं असतं.
हो.
ड्रेस सोबतच पण एक काढेल मी नंतर.
नहीं, अभी नहीं है, लगाए थे
सध्या एवढा मेकअप झालेला आहे आणि आता कर्ल्स चालू आहेत. म्हणजे फक्त आता हेअर्स राहिलेत, हेअर राहिलेत आणि अम, साडी वेअर करायची राहिली, म्हणजे डन. प्राजक्ताचे कर्ल्स चालू आहेत. रेट्रो लुकचं प्रिपरेशन चालू आहे तिचं.
हाँ, मतलब कलर शेड.
अभी साड़ी पहनने के बाद देखते हैं. ज्वेलरी पहनने के बाद मेन लुक आता है सब.
इससे ब्लर वाला दिखेगा.
प्राजक्ताचे कर्ल्स चालू आहेत.
हाँ,
रेट्रो लुकचं प्रिपरेशन चालू आहे तिचं.
ट्रांसपेरेंट नहीं, हाँ, मतलब कलर शेड हो.
हे जात आहे ना, पण एक एक सफिशियंट आहे ना?
जात आहे, जात आहे. सिंपल का बिल्कुल सिंपल लुक नहीं है आज.
अच्छा, अभी है, मैंने आपको मैसेज किया था कि मेरे बोले चप्पल लाई थी.
इथे आई, आत्या, मावशी त्यांच्या मुलीचा कार्यक्रम पाहण्यासाठी गावावरून आल्या होत्या आणि मला लहानपणीचं फिलिंग येत होतं की माझा ॲन्युअल डे आहे आणि माझी आई, मावशी, आत्या एकदम एक्सायटेड आहेत माझा डान्स पाहण्यासाठी.
हा.
घरी गडबडीमध्ये जुती घालायची तर चुकून मी हे स्पोर्ट्स शूज घालून आली आणि मी आता पाहिलेत मी स्पोर्ट्स shoes घातलेत म्हणून.
Very good, very good, enjoy.
शिट यार.
ऐक ना, त्यांना फोन कर, इकडून जाईल.
नाही नाही, इकडे ना.
हाय.
सगळ्यांची खास सगळे जर ओळखत नसतील, स्टार्टिंग पासून पुष्पा, प्राजक्ता, मिथिला, सोना डार्लिंग, सिंपल, समृद्धी, संस्कृती आणि मी कल्याणी.
हाय.
हा, सगळ्या माझ्यापेक्षा जरा जास्त चांगलं दिसतात.
कोणी मॉडेल हे? हा.
लास्ट धन्यवाद. हा, आता बरोबर आहे, ठीक आहे ना? माझं काहीच सॉर्टेड नाही आज. येस, लावणीची साडी आणि कोळीची साडी मी हे थोडं वर ठेवते, ठीक आहे, जेणेकरून हे होईल. आणि स्क्रिप्ट काय
मी हे बघू का? हे जरा व्यवस्थित बांधलंय का नाही?
काही गरज नाही आहे, मी एकदम परफेक्ट बांधलेलं आहे, काही गरज नाही आहे.
मी बघू का? चेक करू?
आपण बघू की कसं करायचं.
हां हां, ठीक आहे ठीक आहे, मी करते.
जर आलं लास्ट मिनिट काही झालं तर
हां हां, अजून एक मला सरने विचारायचं होतं.
काय चालू आहे तुमचं शेवटच्या क्षणापर्यंत? आ
तयारी तयारी, आमची तयारी संपत नाहीये.
मेकअप छान झालेला आहे आणि नेहमीप्रमाणे सुंदर दिसताय तुम्ही.
बघ, पाय उचलून बघ, पाय उचलून बघ. ठीक आहे, येतोय पाय उचलता? दे अजून एक दे. इकडचं नाही राहिलं लावलेलं.
एक पिन घेते.
पदर कसा निघेल माझा लगेच.
इकडे बघ स्वाती,
काय करतेय? नाही नाही,
व्हिडिओ करते.
ओके एकदम.
हाय. चिटुकले पिटुकले पण वरती बसलेत मस्त. से हाय.
कथ्थक टीचर उभ्या आहेत, अ, त्यांचं नाव आहे भाग्यश्री मॅम. त्या सांगतील तसं तुम्हाला बसवून घ्यायचं आहे. सो पार्टिसिपंट्स जेही आहेत त्यांनी स्टेजच्या राईट हँड साईडला बसायचं आहे.
बघितलं, लक्ष आहे माझं, म्हणून मला सगळे सजून आले. से हाय.
सपना, पल्लवी सिंग, चंदन दुमाने, जान्हवी, भाग्यश्री धालटे, संजीवनी माने, रेवा बुरसे, तेजश्री, अपर्णा मोकळ, संस्कृती, गायत्री पवार, स्मृती फौजदार, शीतल इनामदार, मनीषा राऊत, तृप्ती गवळी आणि इंदिरा मुथाले. तर जे पण अवॉर्डीज आहेत, जे पार्टिसिपेंट्स नाही आहेत, जे अवॉर्डीज आहेत त्यांनी समोर येऊन बसायचं आहे.
आहे. एकत्र उन्नती करणे ही उन्नती आहे, म्हणूनच एकत्र स्वागत करणे ही आपली संस्कृती आहे. म्हणूनच मी कल संजीवनी
कल्याणी
इथे जमलेल्या तालवृंदाच्या प्रत्येक हा आपला तालवृंदाचा परिवार. आता परिवार म्हटलं की घरातील लहान बाळाचा दहावा वाढदिवस जसा स्पेशल असतो की नाही, अगदी तसाच तालवृंदाचा हा टेन्थ ॲन्युअल डे तुम्हा आम्हा सर्वांना मिळून स्पेशल करायचा आहे. कार्यक्रम आपला आहे म्हणून आपल्या सर्वांचं जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करूयात. हा स्वागताचा सोहळा, हा स्वागताचा सोहळा.
कुठलाही विलंब न करता चला कार्यक्रमास सुरुवात करूया. आणि कार्यक्रमाची सुरुवात ही हिंदू संस्कृतीप्रमाणे होणार आहे, कारण की संस्कृती म्हणजे आदर्श, संस्कृती म्हणजे परंपरा, संस्कृती म्हणजे जीवन जगण्याची पद्धत आणि ही संस्कृती आपण जपणार आहोत, हात राहावा म्हणून आपण त्यासोबत करणार आहोत दीप प्रज्वलन. आणि ह्यासाठी आज जे आपल्याला मान्यवर लाभलेले आहेत ते दुसरे तिसरे कोणी नसून ते आहेत आपली गुरु डॉक्टर मृगाक्षी हिचे आई बाबा सौ स्वाती सुनील देवळीकर आणि श्री सुनील देवळीकर. मी दोन्ही मान्यवरांना विनंती करते की त्यांनी स्टेजवर यावं आणि आपल्या गुरु मृगाक्षी मी यांनाही विनंती करते की त्यांनी स्टेजवर यावं.
आणि जेव्हा आपले आई बाबाच आपल्या कार्यक्रमाचे मान्यवर असतील तर त्यासारखा भाग्याचा क्षण तो कुठला? आणि आई बाबांबद्दल काय सांगायचं आणि किती सांगायचं ते शब्दात तर मी व्यक्त नाही करू शकत. म्हणून माझ्या मैत्रिणीला मी विनंती करते, संजीवनीला, तू तरी काहीतरी सांगशील आई बाबांबद्दल.
कल्याणी, आई वडिलांबद्दल बोलणं मुश्किलच बरं, पण परंतु कवितेच्या काही ओळी मला आठवत आहेत, त्या मी तुला सांगते.
Thank you संजीवनी. जे मी शब्दात नाही मांडू शकले तू ते कवितेच्या रूपात इतकं सुंदर पद्धतीने मांडलेलं आहे आणि ते सगळ्यांच्या मनाला भिडलं देखील आहे. डान्स, फ्युजन अशा वेगवेगळ्या डान्स फॉर्ममध्ये ती पारंगत आहे. तिची नृत्याची आवड आणि शिकवण्याची बांधिलकी आम्हा सर्वांना खूप प्रेरित करते. तर जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत आपली गुरु मृगाक्षी हिच्यासाठी. आणि आज त्या जर्नीचा, त्या छोट्याशा रोपट्याचा आज हा मोठा वटवृक्ष झाला आहे. आणि तो वटवृक्ष बहरत असताना आणि फुलत असताना तुमच्यासारखी खूप गुणी, आपुलकी असणारी आणि जिव्हाळा असणारी लोकं ही तालवृंद अकॅडमीसोबत जोडली गेलेली आहे. तर तुम्हा सर्वांसाठी पण एकदा जोरदार टाळ्या तर झाल्याच पाहिजे. आणि महत्त्वाचा टप्पा म्हणजे P N G Gadgil jewellers यांनी डॉक्टर मृगाक्षी हिला यंगेस्ट एंटरप्रेन्योर म्हणजेच युवा उद्योजिका ह्या अवॉर्डने सन्मानित केलं. तसेच माननीय नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब यांनी तिच्या नृत्य क्षेत्राच्या उल्लेखनीय कामगिरीसाठी तिला सन्मानित केलेलं आहे. सर्वप्रथम होणार आहे गणेश वंदना, जी ज्या सादर करणार आहेत गणेश वंदना. कार्यसिद्धीस नेई तो प्रथम त्याचे वंदन करा, कार्यसिद्धीस नेई प्रथम त्याचे वंदन करा, सखल विघ्ने नष्ट होतील सांगे हिंदू परंपरा, सांगे हिंदू परंपरा. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत माझ्या सुंदर अशा मैत्रिणींसाठी.
अरे माग आला की नाही?
कोळीन लोक जरा हात करा.
चला, पुढचा धमाकेदार परफॉर्मन्स घेऊन येत आहे बॉलिवूड बॅचच्या माझ्या काही मैत्रिणी, ज्या आपल्यासमोर सादर करणार.
दरिया किनारे एक
सेवन टू एट झुंबा लेडीज बॅचचा.
करा.
कल्याणी, मला फार भीती वाटते यार.
Same here dear, मलाही समजत नाहीये.
Kalyani,
लाईटचा काही इश्यू आहे का? ओ my God, चल पळूया इथून.
technical problem. My God, बापरे बापरे, पळ पळ कल्याणी. काहीतरी स्पेशल आहे असं मी ऐकलं.
हो, अगदीच खूप स्पेशल आहे.
काय?
आणि आता आपल्यासमोर खूप स्पेशल आणि खास असा थीम साजरी होणार आहे, फॅशन शो होणार आहे. पण त्याची थीम अनाऊन्स करण्याआधी मला तुम्हाला सगळ्यांना काही प्रश्न विचारायचे आहेत. इवन आम्हा दोघींना तुम्हाला काही प्रश्न विचारायचे आहेत. सो प्लीज पाठीमागच्या लाईट्स चालू कराल का? मी आता एक प्रश्न विचारेल तर माझ्या मैत्रिणी म्हणतील कल्याणी हा काही प्रश्न आहे का? तरी पण मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे. मैत्रिणींचा एकदा आवाज आला पाहिजे. कुठे कुठे बसल्यात सगळ्या माझ्या मैत्रिणी? इकडे नाही आहेत का? तर मला विचारायचं आहे मैत्रिणींनो, साडी आवडते का तुम्हाला?
हात हात वरती, हात वरती. साडी आवडते का?
साडी आवडते का तुम्हाला? बरं मला सांगा, प्रत्येक सणाला नवीन काही स-, लग्न समारंभ असतो तेव्हा नवीन साडी घेण्यात येते ना?
हात वरती, खरं बोलायचं येते ना?
याचं, याचं उत्तर त्यांचे आहो नक्की देतील. हो मॅडम.
अहो,
प्रत्येकाला विचारायचंय, प्रत्येक सणाला बायको नवीन साडी घेते ना हट्ट करून?
करा हात वरती बिंदास.
हो, नक्कीच घेते. आणि मला खरंच सांगा, ती साडी तुम्ही किती वेळा परत रियूज करता? मला असं वाटतं एक दोन कार्यक्रमात एकदा सर तर म्हणताय एकदाच वेअर करतात माझ्या मैत्रिणी, तर
बापरे, बघा घरी जायचंय.
तरी त्याला आम्ही दोघीही अपवाद नाही आहोत. तर आजची जी थीम आहे ती हीच आहे की गेल की आपल्यासाठी साडीचं महत्त्व किती आहे. साडी म्हणजे स्त्रीची ओळख, साडी म्हणजे नात्यांची पारख, साडी म्हणजे सौंदर्याची शान, साडी म्हणजे दागदागिन्यांचा मान, साडी म्हणजे सुंदर रूपाचा थाट, साडी म्हणजे आठवणींची वाट, साडी म्हणजे रंगांची उधळण, साडी म्हणजे भावनांची आठवण, साडी म्हणजे मायेची छाया, साडी म्हणजे जीवनाची माया, साडी म्हणजे संस्कारांचं दर्शन, साडी म्हणजे परंपरेचं तर्पण, साडी म्हणजे थोरा मोठ्यांचा आदर, साडी म्हणजे सणासुदीला वावर, साडी म्हणजे परंपरा, साडी म्हणजे संस्कृती आणि साडी म्हणजे स्त्रीची खरी ओळख. तर जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या आजच्या आपल्या फॅशन शोसाठी. आणि आजची जी आपली फॅशन शोची थीम आहे ती आहे recycling sari to new outfit, design by doctor Mrudakshi, stitch by Missus Trupti Gawali. So जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
कमान, जोरदार टाळ्या.
अपर्णा मोकळ, जिचा हर्बल ब्युटी प्रोडक्ट्सचा बिझनेस आहे, तर जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत अपर्णासाठी.
कमान अप्पी, अप्पीसाठी जोरदार टाळ्या.
पुढची आपली अवॉर्डी आहे संस्कृती, जी प्रोफेशनल बेकर आहे आणि मोशीमध्ये खूप फेमसही आहे. तर जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे संस्कृतीसाठी. आणि खूप कमी वयामध्ये तिने आपला बिझनेस सेटअप केलेला आहे.
सुनो रे दुशासन, एक क्षण भी तुम ना गवाओ। पांचाली के बाल खींचते हुए सभा में लाओ।
एवढ्या दिवसांची प्रतीक्षा संपली आणि फायनली आज झाला आमचा ॲन्युअल डे आणि आम्ही सगळ्यांनी खूप असं एन्जॉय केलं आणि खूप मेमरीज आमच्या बनलेल्या आहेत ह्या ॲन्युअल डेच्या निमित्ताने. आणि आजचा हा व्लॉग पूर्ण माझी मैत्रीण निर्मलाने शूट केला आहे. So Nirmala, thank you so much की तू इतका सुंदर व्लॉग माझ्यासाठी शूट केलात. आणि आजचा हा व्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचं हे प्रेम माझ्यावर असंच राहू द्यात. धन्यवाद.